आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना आज इथे आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि विवेक खंडा यांच्या संयुक्त विद्यमाने द नव्हे दारूचा, द फक्त दुधाचा हा उपक्रम राबवत आहोत. हा उपक्रम राबवण्याचा उद्देश असा की नव वर्षाचं स्वागत करताना आणि सरत्या वर्षाला निरोप देताना कुमारवयीन मुलं, तरुण पिढी ही व्यसनाच्या आहारी जाते. अनेकदा नवीन व्यसनाकडे वाटचाल करणारे यातून निर्माण होतात आणि जुने जे आहे ते अनेक रस्त्यावर पडलेले दिसतात. कालच रात्री मी जेवण करून बाहेर फेरफटका मारत असताना रस्त्यावर एक मध्यमवयीन गृहस्थ दारू पिऊन दारूच्या नशेमध्ये सायकल, नवी कोरी सायकल घेऊन घराकडे जात असताना रस्त्यावर मध्यभागी पडलेले दिसले. दोन तरुणांना सोबत बोलवून त्यांना बाजूला घेतलं. त्या माणसाच्या तोंडातून रक्त, नाकातून रक्त वाहत होतं आणि जवळ दुधाची पिशवी होती सायकलला अडकवलेली, तरी त्याचे बायको पोरं वाट पाहत होते. मुलाचे त्याच्या फोनवर, फोन नंतर त्याच्याकडून मागून घेतला. मुलाचे अनेक कॉल त्या फोनवर झालेले होते. घरचे लोक वाट बघत असतात आणि हे म्हणजे खरं तर तो मध्यमवयीन गृहस्थ होता, नोकरी करणारा गृहस्थ होता आणि अशा पद्धतीने नवीन वर्षाचा जल्लोष साजरा करण्यासाठी किंवा याच्यातून नवीन व्यसनमुक्तीकडे वाटचाल करणारे सुद्धा अनेकदा तयार होत असतात. तर आपण नवीन वर्षाचा जल्लोष साजरा करताना, नवीन वर्षाचं स्वागत करताना आणि सरत्या वर्षाला निरोप देताना व्यसनाच्या आहारी न जाता, व्यसन न करता आनंद साजरा कसा करावा, तर असे द नव्हे दारूचा, द फक्त दुधाचा जे आनंद साजरा करा, परंतु चांगल्या उपक्रमातून करा, काहीतरी विधायक करा, चांगले व्यसन लावून घ्या. अनेक व्यसन आहेत, दारू आहे, गांजा आहे आणि हल्ली म्याव म्याव, म्हणजे अनेक व्यसनी पदार्थ असे खूप कॉलेज तरुणांमध्ये खूप त्याची प्रकर्षाने एंट्री झालेली आहे. नुकतंच संगमनेरमध्ये, संगमनेर म्हणजे एक सांस्कृतिक शहर अशी आपल्या शहराची ओळख होती, परंतु अलीकडच्या जर बातम्या आपण बघितल्या तर व्यसनी अंमली पदार्थांची रेड झाली आणि अनेक अंमली पदार्थ पकडण्यात आलेले आहे. आणि या अंमली पदार्थांचा जो अंमल आहे किंवा जो प्रभाव आहे, त्याचे जे दुष्परिणाम आहे हे थांबवण्यासाठी, हे असं समजू नका की हे कुठेतरी घडतं आणि कुठेतरी पकडतात, याचं आपल्याला काही नाही. हे आपल्या घरापर्यंत केव्हा येऊन पोहोचेल हे सांगता येत नाही. हे हळूहळू आपल्या दिशेने येत आहे, आपल्या घरात शिरकाव करू पाहत आहे. तर हे सगळं थांबवण्यासाठी, समाज स्वास्थ्य बळकट करण्यासाठीचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. दरवर्षी आम्ही या डिसेंबरमध्ये व्यसनमुक्ती सप्ताह साजरा करतो. व्यसनमुक्ती सप्ताहाच्या निमित्ताने तरुणांमध्ये जाऊन व्यसनासंबंधी बोलणं असेल, शाळा असतील, कॉलेजेस असतील, असे अनेक उपक्रम घेतले जातात. आणि त्याच उपक्रमाचा भाग म्हणून आज द नव्हे दारूचा, द फक्त दुधाचा हा उपक्रम आपण इथे साजरा करतोय. हे प्रतिकात्मक असलं तरीही याच्यातून आपण धडा घ्यावा किंवा काहीतरी शिकावं आणि तरुण पिढी व्यसनमुक्त राहावी, चांगल्या दिशेने सुदृढ समाज निर्माण व्हावा यासाठीचा हा प्रयत्न आहे. आपण सगळे आलात, आणखी आपण प्रतिसाद दिला, जास्तीत जास्त लोकांनी या चांगल्या गोष्टीचं अनुसरण करावं आणि प्रतिसाद द्यावा असं मी आपल्याला नम्र आवाहन करते. धन्यवाद.
सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या मित्रांना आवाहन करतो की सत्यशोधक विचार मंचच्या वतीने येत्या 3 तारखेला सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्तानं एक व्याख्यान आयोजित केलेलं आहे. 3 तारखेला दुपारी 4-5 वाजता व्यापारी असोसिएशन हॉलमध्ये वक्ते आहेत राष्ट्र सेवा दलाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष वारे, कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत प्राध्यापक महारा लामखडे. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण तर उपस्थित राहाच, पण आपल्या मित्रांनाही त्या ठिकाणी घेऊन या आणि सत्यशोधक विचार मंचच्या वतीने पुन्हा सुरू केलेली व्याख्यानमाला तिला प्रतिसाद द्या. धन्यवाद. सचिव तोराणे साहेब आपल्याशी बोलतात.
सर्वांना नमस्कार. मित्र, आज 2025 वर्ष मावळते आणि उद्यापासून 2026 हे नवीन वर्ष सुरू होईल. आपला सर्वांना त्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती हा समाज आणि त्यातल्या व्यक्ती विवेकी व्हावा आणि हा समाज सतत विवेकाच्या दिशेने वाटचाल करावा यासाठी सतत प्रयत्नशील आहे. गेली 37 वर्ष महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये ही जनचळवळ सुरू आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी सुरू केलेली ही जनचळवळ ला 37 वर्ष पूर्ण झाली. अनेक अनिष्ट, अघोरी, अमानुष रूढी प्रथा या संघटनेने जवळजवळ बंद केलेल्या आहेत. काहीबद्दल मोठ्या प्रमाणात जनजागृती झालेली आहे. मित्र, दारूचं व्यसन हे ती व्यक्ती, ते कुटुंब आणि ते समाज या तिघांनाही सगळ्या प्रकारे मारक असतं. कोणतंही व्यसन हे वाईटच आहे आणि म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं समाजामध्ये एक मेसेज नवीन वर्षाच्या निमित्ताने जावा, नवीन पिढी या व्यसनाला बळी पडू नये, व्यसनाचे दुष्परिणाम काय आहेत ते त्यांच्यापर्यंत जावे. उत्सव नेहमी साजरा करावा, आनंद घ्यावा, पण तो वेगळ्या प्रकारे विधायक पद्धतीने साजरा करावा असं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कृतिशील वचन आहे, कृतिशील प्रबोधन आहे. म्हणून आज संगमनेरमध्ये आपण विवेक कट्टा आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती संगमनेर शाखा याच्या वतीने आपण हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम मागच्या काही वर्षापासून सुरू करीत आहोत. आज त्याचाच भाग म्हणून आपण इथे जमलो आहोत. मित्र हो, व्यसन हे शरीरावर दुष्परिणाम करतं, पण मनालाही ते मारून टाकतं. आणि व्यसनाचे दोन भयंकर परिणाम जे सामान्य माणसाला माहीत नसतात, ते म्हणजे व्यसनामुळे नपुसकत्व येतं आणि व्यसनामुळे माणसाचा विवेक मारला जातो. जेव्हा माणसाचा विवेक मारला जातो तेव्हा माणसं अंधश्रद्धेला लवकर बळी पडतात. आणि म्हणून व्यसन विरोधी प्रबोधन करणं हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचं. आणि हा कार्यक्रम केवळ आजच्या दिवसापुरता नव्हे, सातत्याने जिथे जिथं जमेल त्या त्या ठिकाणी आपण विशेषतः शाळा महाविद्यालयामध्ये आज 10-12 वर्षाची मुलं सुद्धा व्यसनाला बळी पडतात, हे लक्षात घेऊन दारूचे व्यसन तर भयंकर आहेत, पण तंबाखू, गुटखा, मावा, गांजा, अफू आणि ड्रग्ज या सगळ्या गोष्टी या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. ही शासनाची जबाबदारी आहे खरं म्हणजे, पण शासनानेच मुबलक त्याला सवलत दिलेली आहे. आज रात्रीपासून तर सकाळी उद्या पहाटेपर्यंत सगळी दुकानं उघडी राहणार आहेत. सुज्ञ नागरिकांनी याचा निषेध केला पाहिजे आणि या पिढीला तिकडे जाणार नाही याच्यासाठी आपण सातत्याने प्रबोधन केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आपण स्वतःहून आपल्या कुटुंबापासून सुरुवात करायला पाहिजे, असं महाराष्ट्र आणि वतीने आम्ही सर्वजण आपल्या या समाजाला नम्र आवाहन करतो. आणि कुणीही व्यक्ती जर व्यसनाला बळी पडत असेल तर त्याला उपचार करता येतो, मानस उपचार करून त्याला बरं करता येतं, हेही आपण सांगितलं पाहिजे. तर या सगळ्या दृष्टीनं आपण महाराष्ट्र आणि विवेक कट्ट्याच्या वतीनं आजपासून सातत्याने हे प्रबोधन कार्य पुढे चालू ठेवू असं एक आपल्याला वचन समाजाला आपण देऊ इच्छितो. आणि आपण सगळे आलात त्याचा आनंद घ्या आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी जिथे आपण असाल त्या त्या ठिकाणी व्यसनमुक्तीसाठी, व्यसनापासून दूर जाण्यासाठी प्रयत्नशील राहूया. धन्यवाद.
आहे. त्या उपक्रमाला मी टीम RGS मार्फत समर्थन देत आहे. आणि रात्री 11:30च्या दरम्यान जाणता मैदानावर आपले पोलीस निरीक्षक बारवकर साहेब यांनी जे दारू पिणाऱ्या पोरांवर कारवाई केली, म्हणजे दारूचा जे म्हणतात त्यांच्यावर त्यांनी रात्री कारवाई केली, त्याबद्दल मी पोलीस निरीक्षक साहेबांचं मनापासून अभिनंदन मानतो. तर त्यांनी या कार्यक्रमाचं रात्रीच त्याच्या उपाययोजना केल्या आणि इथून पुढे त्यांनी सतत या उपाययोजना कराव्यात आणि आपला तालुका नशेमुक्त ठेवावा ही त्यांना मी मनापासून विनंती करतो. धन्यवाद.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज संगमनेर येथील दारूचा नव्हे तर दुधाचा हा उपक्रम दरवर्षी 31 डिसेंबरला राबवला जातो. मी अगदी लहान लहान वयातील मुलं दारू पिताना बघितलेले आहे, व्यसन करताना बघितलेले आहे. आजूबाजूची परिस्थिती जर बघितली तर असं कुठल्याही भागामध्ये जा जिथे लहान लहान वयाची मुलं सुद्धा त्याला व्यसनाला बळी पडलेली आहेत. हा जो आजचा उपक्रम आहे हा फार महत्त्वाचा आहे. जर तरुण मुलं जर नशेच्या आहारी गेली तर त्यांचं अख्खं आयुष्य बर्बाद होऊ शकतं आणि त्यांचं कुटुंबही उद्ध्वस्त होऊ शकतो. तर या सगळ्या याला आज या उपक्रमामार्फत मला असं वाटतं की आज चांगला संदेश संगमनेरच्या वतीने आपण सगळ्यांनी दिलेला आहे. आपण यापुढेही जे दारू बंदी असेल किंवा व्यसनापासून लोक कसे दूर राहतील यासाठी ही चळवळ प्रबोधनाचं काम करत आलेली आहे. आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे. संगमनेर सारख्या ठिकाणी सुद्धा अनेक ठिकाणी ड्रग्ज सापडतात, गांजा सापडतो, अनेक दारूचे म्हणजे सगळी दुकानं जे आपल्याकडे वाईट आहे की सरकारमधनं दारूची दुकानं आहे आणि सरकारी शाळा बंद केल्या जातात. तर असे कितीतरी उदाहरणं सरकार दारूचा टॅक्स घेतं, त्या टॅक्ससाठी दारूमध्ये लोकांना बर्बाद करतं, पण असे कितीतरी ऍक्सिडेंट होतात, कितीतरी कुटुंब बर्बाद होते. या सगळ्या याच्यावरती मला असं वाटतं की आपण या उपक्रमाला पुढाकार घेऊन आणखी लोकांपर्यंत कसा पोहोचेल आणि लोकांना प्रचार प्रसार कसा करीता येईल हे आपण इथून पुढेही ठरूया, करूया आणि आपण द दुधाचा द दारूचा नव्हे असं मी म्हणतो आणि थांबतो.
द नव्हे दारूचा, द नव्हे दारूचा,
दारूचा,
द नव्हे द फक्त द नव्हे द फक्त.
दारूचा, दुधाचा, दारूचा, दुधाचा.